मृत्युंजय कादंबरी वाचन करत आहोत. भाग 7 पर्यंत वाचून झालेला आहे. आता आज भाग 8 वाचणार आहे. तर सुरू करूया मृत्युंजय कादंबरी भाग 8.
त्या रात्री काही केल्या मला झोप येईना. कुतूहल हे अवकळ घोड्यासारखं असतं. संयमाचे कितीही वेग लावले तरी ते धावतच सुटतं. या कुशीवरून त्या कुशीवर असा सारखा मी तळमळत होतो. एकच एक प्रश्न पुन्हा पुन्हा सारखा माझ्या डोळ्यासमोर नाचू लागला. माझ्या कानातच तेवढी कुंडलं का? रात्री ती चमकतात म्हणे. कशी चमकतात ती? का चमकतात? तसाच ताडकन उठून अंथरुणावर बसलो. डोळ्यांची बुबुळं कानाच्या कोपऱ्यापर्यंत खेचून खरोखरच कुंडलं चमकतात काय हे पाहण्याचा व्यर्थ प्रयत्न करू लागलो. काही केल्या कान डोळ्यांच्या कक्षेत येईना. अस्वस्थ अस्वस्थ झालो. कान आपणाला कसे दिसतील याचा बराच वेळ विचार केला. मला काहीच सुचेना. क्षणभर वाटलं शोनाला उठवावं आणि माझी कुंडलं चमकतात काय ते पहा असं त्याला विचारावं. पण आईच्या कुशीत तो निर्धास्तपणे झोपला होता. त्याला उठवलं असतं तर आईही जागी झाली असती. बाबा तर हस्तिनापुरात होते. काय करावं हे समजेना. इतक्यात मला बाबांचे शब्द आठवले. गंगामाताच तुला त्याचं काहीतरी उत्तर देईल. मी हळूच अंथरुणावरून उठलो. अलगद पर्णकुटीचं दार उघडलं आणि गंगामातेच्या रोखानं चालू लागलो. आकाश पांढरा शुभ्र लुकलुकणाऱ्या तारकांनी नुसतं खचाखच बहरून गेलं होतं. शोन म्हणाला होता, तुझी कुंडलं चांदण्यासारखी चमकतात, म्हणून मधून मधून चांदण्या कशा चमकतात ते निरखून पाहू लागलो. पण तेवढ्यात काही माझं समाधान होईना. रात्रीच्या किड्यांची किरकिर सतत चालू होती. सगळं चंपानगर मंदिराच्या गाभाऱ्यासारखं निव्वळ शांत होतं. चुकूनच कोणाच्या तरी अश्वशालेतील घोड्यांची फुरफुर काय ऐकू येत होती. तारकांच्या अंधुक नि अस्पष्ट प्रकाशात समोरचा मार्ग अस्पष्ट दिसत होता. मी झपाझप पावलं उचलीत चालू लागलो. मधूनच थंडगार वायूच्या लहरी अंगावर आदळत होत्या. उत्तरीय पांघरायलाही मी विसरलो होतो. बराच वेळ चालल्यानं गंगाकाठावर आलो. दिवसा चैतन्यानं उफाळणारं पात्र रात्री मात्र अतिशय गंभीर आणि शांत वाटत होतं. दिवसा आकाशाला भिडलेलं दिसणारं ते विशाल पात्र अंधाराच्या साम्राज्यात पार मिसळून गेलं होतं. केवळ किनाऱ्यावरच्या खडकावर नि वाळूवर आदळणाऱ्या अविरत लाटांची लपलप तेवढी ऐकू आली.
त्या आवाजानं तिथल्या शांततेला फारच गंभीरता आणली होती. मी तसाच उभा राहून त्या शांततेचा कानोसा घेऊ लागलो. क्षणभर आपण इथं काहीतरी विचारायला आलो आहोत हेही मी पार विसरून गेलो. विचारांच्या तंद्रीत तसाच गंगामातेच्या पात्रात उतरलो. आकाशातील तारकांचं स्वच्छ प्रतिबिंब त्या संथ पात्रात पडलं होतं. त्यातील दोन तारकांचं प्रतिबिंब हिंदकळत लांबट होई. ओंजळीत पाणी घेण्यासाठी म्हणून मी खाली वाकलो. त्या दोन तारका जास्तच चमचमू लागल्या. मी माझं तोंड पाण्याच्या अगदीच जवळ नेलं. त्या दोन तारका म्हणजे माझ्या कानातील दोन कुंडलच होती. खालच्या गंगेच्या पाण्याच्या दर्पणात ती मंदपणे चमकत होती. मधूनच लाटेबरोबर लांबट आकार घेत होती. मी माझा चेहरा पाण्यात एकटक निरखू लागलो. ती दोन कुंडलं निळसर प्रकाशाची एक वलय फेकत होती. ते माझ्या चेहऱ्याचं अस्पष्ट स्वरूप होतं. माझी कुंडलं रात्री चमकतात हे रहस्य गंगामातेनं मला सांगितलं. पण चमकणारी कुंडलं मला एकट्यालाच का मिळाली होती? कोण आहे मी? तसाच पाण्यात उभा होतो. माझ्या मनातील एक शंका दूर झालेली होती, पण दुसरी तशीच होती. का मिळाली आहेत मला ही चमकदार कुंडलं? दोन चार घटका तसाच पाण्यात उभा होतो. पहाटे कोणीतरी काठावरच्या मंदिरातील घंटा वाजवली. एकदम पर्णकुटीची आठवण झाली. मी नाही हे पाहून आई घाबरून गेली असेल. लवकर परतावं म्हणून समोर पाहिलं. पूर्वेकडची बाजू हळूहळू उजळू लागली होती. अंधाराच्या साम्राज्यात विरलेलं गंगामातेचं पात्र पुन्हा निळ्याभोर आकाशाच्या हातात हात घालून उभं होतं. पहिल्याच पर्जन्याच्या सरीनंतर एखादा पिवळसर कोंब धरतीमातेच्या कुशीतून हळूच बाहेर डोकावू लागला. तसे दूरवर सूर्यदेव गंगामातेच्या उदरातून वर येत होते. मी त्यांच्याकडे पाहिलं. माझं मन मात्र शांत झालं होतं. नकळत ओंजळभर पाणी घेतलं. डोळे मिटून त्या पाण्याचं अर्घ्य हळुवारपणे मी सूर्यदेवाला दिलं आणि परतलो. रात्री अस्पष्ट दिसणारा मार्ग आता उजळून निघत होता. रात्री मंदिराच्या गाभाऱ्यासारखं शांत वाटणारं चंपानगर आता मंदिराच्या कळसावर फडफडणाऱ्या त्रिकोणी ध्वजासारखं चैतन्यमय वाटत होतं. परत आल्यावर आईनं मला विचारलं, कुठं गेला होतास?
ती किती घाबरली होती. गंगामातेच्या काठावर तू नाहीस, पण तिनं दाखविलं मला माझ्या कानातील कुंडलं कशी चमकतात ते. अतिशय भेदरलेल्या दृष्टीनं तिनं माझ्याकडं पाहिलं. मधून मधून ती माझ्याकडे अशाच विचित्र दृष्टीनं पाहत असे. ती मला आणखी काहीतरी विचारणार होती. ते टाळण्यासाठी म्हणून लागलीच मी बाहेर आलो. भाग 9 पण वाचते. भाग 9. आमच्या पर्णकुटीसमोर एक मोठा वटवृक्ष होता. वृक्ष कसला? अनेक रंगांच्या, अनेक आवाज काढणाऱ्या पक्ष्यांनी अधिकारानं वसाहत केलेले ते एक छोटंसं पक्षी नगरच होतं. ग्रीष्मात तो वृक्ष लहान लहान तांबड्या फळांनी डौरून जाई. त्यावेळी तो लुकलुकणाऱ्या असंख्य तारकांनी बहरून गेलेल्या आकाशासारखाच दिसे. त्यांच्यावरचे पक्षी त्यावेळी फारच आनंदात असत. निरनिराळे आवाज काढून आपला आनंद ते एकमेकांना बोलून दाखवीत असावेत. त्यांचा तो किलबिलाट मी स्वतःला विसरून घटकानघटका कान देऊन ऐकत असे. मला वाटे आपणही या वृक्षासारखं व्हावं. आपल्या अंगावरची सगळी फळं पक्ष्यांनी खावीत. कोणत्याही वृक्षावर न बसणारा सर्वश्रेष्ठ पक्षीराज गरुडसुद्धा माझ्यासारखा यावा. सळसळणाऱ्या जिवंत सर्पाशिवाय काही न खाणाऱ्या त्या पक्षीराजानं प्रथम मोठ्या ऐटीनं म्हणावं, छी, असली कसली नाही सॉरी असली लिबलिबीत फळं खाण्यासाठी माझा जन्म नाही. मी माझ्या हिरव्यागार पानांचे हात जोडून त्याला वंदन करून म्हणावं, फळं नको खाऊ पक्षीराज, पण विश्रांतीसाठी तरी जरा थांबशील की नाही? थोडा वेळ त्यानं थांबावं आणि भरकन उंच भरारी मारण्यापूर्वी जाता जाता माझ्या अंगावरचं एक फळ त्यानं हळूच टिपावं. पक्षीराजाच्या त्या पराभवावर आनंदित होऊन मी माझ्या पानांच्या असंख्य हातांनी टाळ्या पिटाव्यात. अंगावरच्या उतराईच्या वेळी करून त्या आनंदातिशयानं अवकाशात उडवाव्यात. मी त्या वृक्षाकडे पाहत होतो. त्याचा आकार गदेसारखा होता.
वर फांद्याचा गोलाकार घेर नि खाली बुंध्याचा बळकट दंड. इतक्यात खाडक असा कसलातरी आवाज झाला म्हणून तिकडं पाहिलं. भगदत्त नावाचा आमच्या शेजारी राहणारा एक सारथी आपल्या हातातील असुडांचे फटकारे काढीत येत होता. मी त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. हातातील आसूड मानेभोवती लपेटीत तो म्हणाला, काय वसू, काय पाहतो आहेस? काही नाही, पक्षी पाहतो आहे, मी उत्तर दिलं. या वटवृक्षावर कसले पाहतोस पक्षी? पक्षी पाहायचेच असतील तर अरण्यात अशोकाच्या वृक्षाजवळ जायला पाहिजे. या वटवृक्षावर कावळेच जास्त असतात. ही लिबलिबीत फळं खाण्यासाठी ते जमतात. हातातील असुडांच्या दंडानं खाली पडलेली काही फळं उडवीत तो म्हणाला, कावळे? होय. भारद्वाज, शेन, कोकीळ असले पक्षी चुकूनच असायचे इथे. एखादा कोकीळ असतो तोही कोकिळेच्या धूर्तपणामुळं. कसला धूर्तपणा? मी त्याला कुतूहलानं विचारलं. अरे, कोकिळा आपलं अंडं कावळी नसताना हळूच तिच्या घरट्यात नेऊन ठेवते. अंड्याचा रंग नि आकार कावळीच्या अंड्यासारखाच असतो. त्यामुळे कावळीला आपल्या घरट्यात दुसऱ्या कुणाचं तरी अंडं असावं याची शंका नाही येत. मग कावळी कोकिळेचं अंडं उबविते आणि मग सप्तस्वरात ताना मारून आसमंत भारून टाकणारा एक कोकीळ कावळीच्या घरट्यात आपसूक वाढू लागतो. त्यानं आतूड मानेभोवती लपेटला. कोकीळ नि कावळीच्या घरट्यात. मी विचार करू लागलो. कसं शक्य आहे ते? भगदत्ताची कल्पना खोटी नसेल कशावरून? आणि क्षणभर तो परततो. म्हणतो, ते खरंही मानलं तरी कुठं बिघडतंय? कावळीच्या घरट्यात कोकीळ वाढतही असेल, पण तो काही कावळा म्हणून तर वाढत नाही. वसंत ऋतूचा योग्य काळ येताच त्याची सप्तस्वरातील तान इतर पक्ष्यांना गर्जून सांगते की मी कोकीळ आहे, मी कोकीळ आहे. नमस्ते.